मी येताना आम्हाला एक रस्त्यात पक्षी पडलेला भेटला, बिचारा तडफडतोय, बघूया जिवंत राहतो काय. आज गोळशीत आले, गोळशीत पक्षी दाखवतो तुम्हाला कसं. त्याला पाणी पाजलं थोडंसं, तर असं तरतरीत झालं असं म्हणतायत. खायला बघूया, खायला देता येतं का, खातोय का काय तो. जरासं काय खाल्लं आणि तरतरीत झाला आणि उडून गेला तरी चालेल. पण आता जरा असं घरी आणलं कारण तिथंच काय ठेवता नाही येणार. हळूहळू ॲक्टिव्ह होत आहे ते, उडून जाईल वाटतं थोड्या वेळात.
साईडला कुठे इथे कुठे लागलाय?
साईडला मला वाटतं लागलंय त्याला, पाणी प्यायलंय आता.
इथे लागलाय, इथे वाटतं.
हम्म, जरासं खायला देऊया मग जाऊ दे ते. नेमका पक्षी कुठला आहे तो कळत नाही. आम्ही इकडे आलोय आणि आता आम्ही जातोय रोनं काढायला. खाऊन झालेत, आता परत काढायला चाललोय नवीन नवीन. भरपूर सारे असे वेगवेगळे. मला वाटलं तर या वेळेला आम्हाला काही रोनं खायला भेटणार नाहीत, पण आम्ही खातो. इकडून चाललोय. आहे भरपूर आहेत, भरपूर आहेत. हे बघ, हे बघा केवढे आहेत बघ, केवढे दिसतायत का? दिसतायत दिसतायत. हे बघा, हे बघ, रोनच रोन, रोनच रोन भरपूर आहे. पण ही ही मी पहिल्यांदा बघितली अशी. आमच्याकडे व्हाईट वाली ही वेगळी, ती काळेवाली. आपल्याकडे ती पांढऱ्या काळ्यांवाली नाही, पण भरपूर आहेत. ते थवा आहे अगदी थवा. हे बघ एवढे ते
आण पुढे घेऊन येते.
भरपूर. ह्याला काय म्हणतात?
ह्याला कांदलिया, कांदलिया इथं कांदलिया म्हणतात.
काय काय नाही कळलं नाही मला. कांदळिया, कांदळिया. हा
किती मस्त आहेत का भेटतात.
मस्त भरपूर आहेत, भरलेत सगळे.
थांब काटा बघ.
आज बऱ्यापैकी सगळ्या रानभाज्या तुम्हाला दिसणार. आता चितळ, आमच्याकडे चितळ, मी आता चितळ खाल्लेत लहानपणी, त्याच्यानंतर आजपर्यंत चितळ काय ते बघितलेलं नाहीत. आज मला वाटतं जरासं बघायला तरी मिळतील. त्या काकींनी मामीने काढले आहेत, पण ती काढून कुठून आणलं काय माहिती, कुठे ठेवलं ना कुठे. हा हा दिसली दिसली. ती काढायची आधीची पण आणि काढल्यानंतरची पण आहे, दोन्ही दाखवतो तुम्हाला. चितळांची नुसती ही आहे. अरे वा, हे आयुष्यात हे सुख फक्त कोकणात मिळतं, कोकणात. आणि हे तुम्ही चिकन खा, बकरा खा, मटन खा, ह्याची चव नाही. दाखवू बघा, हम्म हे चितळ दिसतात की नाही माहित नाही. ह्याची याची जी चव आहे ना, चव मी शब्दात नाही सांगू शकत. कधी कोकणात आलात ह्या सीझनला आणि असं कधी भेटलं ना, मासे मटन चिकन हे सोडा, हे खाऊन बघा. भरलं इकडे बघ, केवढे बघा ते, भरपूर आहेत, भरपूर अगदी. आणि ह्याचं सांबार बनवतात एकदम असं घट्ट असं नाही, पण सांबार बनवतात बघ. हे सगळे ह्या हे कोकणात फक्त ह्या सीझनला मिळतात असे. म्हणजे अप्रतिम चव आहे, अप्रतिम. मस्त भरलंय पूर्ण, असं हुंबाडा भरलेत पूर्ण, एवढे चित्र आहेत ते, केवढे आहेत बघा भरपूर.
अरे अरे मस्त होती
तिने आधीच ऑलरेडी एक ताटली काढला नाही बघ, इथे अजून एक एक ताट भरून काढलं आणि इकडे भरपूर झाले, भरपूर भरले.
ही काढायसारखी आहे.
हे आमच्या मामाचं गाव. माझ्या गावी अजून काय मी तसं राहायला अजून गेलो नाही. इथे आलो आणि काय काय खायला मिळतं बघा. हे वेगळ्या प्रकारचे रोनाची एक जात मिळाली बघायला. ही चितळ घेऊन चालले पप्पांना दाखवायला. हे बघा, ही चितळ अशी दिसतात, छोट्या रोनांसारखीच दिसतात जवळजवळ ना.
हम्म, पण भारी खायला असतात ती.
चव मस्त, चव एक नंबर लागते त्याची चव. ते दाखवू कशी तुम्हाला, फोकस नाही होत. झालं झालं. सांबार बनवतात, फ्राय बी अशी कधी खाल्लं नाही. मला वाटतं मी लहानपणी एकदा खाल्ली असतील, जेव्हा पाचवी सहावीत असताना खाल्ली असतील तेवढीच.
सुट्टी घालायची
ती पण आम्ही कुठे काढलेली, याच्यावरती बोरीकडं.
बोरीकडे ना.
हे एवढी सगळी आता काकींनी मामीने एवढी ताटली भरून काढला नाही, ती एवढी एवढी भरलेत अजून ताटली भरून एवढे हे असे दोन भरतील एवढं, एवढी चित्र आहेत ती. हे एवढं सगळं हे काय निसर्गाचं देणं आहे. हे तुम्ही काय लावून येणार नाही, मागून येणार नाही, काय नाही. जे जिकडे यायचं तिकडे येणार. निसर्गाची छेडछाड करायची नाही, निसर्ग आपल्याला असलं सगळं देतो. उद्या तुम्ही इकडे सिमेंटचे रस्ते बांधलात तर तुम्हाला त्यातलं काय भेटणार नाही. त्यामुळे बघा, खा, मजा करा. कोकणात जर राहायला आला ना, हे कोकणातलं सुख, हे कोकणातलं ना सात्विक जे आहे ना, ते तुम्हाला इकडे कोकणातच मिळेल. आमच्याकडे जी म्हणजे हे लांब नाही, माझं गाव आणि ह्यांचं गाव काही लांब नाही, पण हे रोवणाचा एक वेगळा प्रकार आहे. तो प्रकार आपल्याला आज बघायला मिळाला नाही तर मला ती पांढऱ्या कलरची रोवणं तीच पहिली माहिती होती. आज हे वेगळा काहीतरी रोवणांचा प्रकार बघायला मिळाला. परत एकदा दाखवतो तुम्हाला. नुसते एवढे खुश होतात ना हे बघून लोक. भरपूर झाले, भरपूर मिळाले. हे इथे काय इथे सगळं काढत आहेत, दाखवतो तुम्हाला.
काय ते रोवणं ना, काय रोवणं बाई, हे सगळ्या ह्याच्यात ना हे अशी कुसून गेली तरी माहित नाही पडायची.
तेव्हा
हो, चितळ पण भरपूर आहेत तिथे ना, मस्त दिसतंय एकदम, भरून आहेत भर.
हम्म मेदावर दाखव.
हो हा,
ह्याचा काढ फोटो.
हे साफ केलेली चितळ, घाण चितळ, यांची एवढी साफसफाईला भरपूर मेहनत आहे. ते माती लागले सगळे,
येडानाथ म्हणजे येडाच आहे.
माती सगळी बघा, माती सगळी लागले, ती साफ करायची. तिनं सगळे आम्हाला आणून दिले, काढलं काढलं आणि आम्हालाच आणून दिलं. भरपूर भेटलेत. इतक्या वर्षात मी एवढी चित्र पहिल्यांदा बघितली.
सिंगलच असतं ते, पण मस्त सकाळी मस्त फडफडून असतात.
मस्तपैकी रोवणाची भाजी आणि भाकरी.
आता कसा उजेड आला इथे?
हे काय
ह्या काय
म्हटलं मला वाटलं तिकडला उजेड आता पडलाय का?
सगळे बसलोय खायला. आणि मामीने बनवले, मामीने. दीदीला पण पाठवतो सगळे व्हिडिओ, थांब बनव.
त्याच्याकडे नाही.
अरे उभा राहिलाय मस्त.
मोबाईल
त्याच्याकडे तुम्ही बघू नका. दिसतंय?
कुठे आहेत आता? कुठे गेले ते?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा.
दिसले?
दिसले.
अच्छा, गेले ते. बघू काय आत जाऊ
जा जा, उभं राहून बघ तिथे.
नको.
नको.
गाडी येईल वगैरे.
ए मरून मला परवा पण आपल्याला आम्हाला कोंडाच्या वाटर दोन दिसलेले.
येते.
त्या परसवातच आलो आपण नाही रे.
मी दाखवतोय तुम्हाला मोर, मला वाटतं कदाचित तुम्हाला दिसतील. बघूया थांब. ते बघा दिसले, ते बघा दिसतंय.
नंतर राऊंड मारूया मी जा पाठी.
एक मोर आणि एक लांडोर दोघं पण आहेत.
हा.
मला माहित नाही तुम्हाला दिसले. गेले, पळाले ते.
आता तिकडून येते.
सुंदर ढगाळ वातावरण. मी माझ्या मामेबहिणीच्या घरी आलोय सध्या, आता जस्ट आलो. खाली तिकडे मस्त मोठे मोठे वाळ वगैरे आहेत. आता येता येता मोर बघितलेत, एक मोर एक लांडोर दोघं पण बघितलेत. दाखवायचा प्रयत्न केलाय व्हिडिओत, मला माहित नाही ते दिसतील की नाही, दिसले तर बेस्ट, पण काय सुंदर वाटतात होते मोर. असो, हे सुंदर वातावरण झालंय आता इथे. आता तिच्या घरात जातो नाही तर ती ओरडेल मला. आणि बहुतेक मी हाच व्लॉग इथे संपवतो. रात्री इथून आम्ही मावशीच्या घरी जाणार आहोत भांबेडला. तिथून मग सकाळी उठून घरी.